नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
सकाळ असा आहे चंद्र आकाशामध्ये.
शनिवार. आकाशामध्ये चंद्र दिसत आहे.
महाराष्ट्र
मित्रांगण
संदीप चव्हाण बघू शकता.
रोड,
शुभ सकाळ.
आनंदवन महाराष्ट्र.
घरी मित्रांगण बघू शकता. मित्रांनो, मेगा किचन इकडं आहे गोबर गॅस असा पाहू शकता मित्रांनो तुम्ही. सकाळचे वाजत आहे सहा मित्रांनो. अशी घरे इकडे आहे योगाग्राम पाहू शकता.
सुंदर आनंदवन महाराष्ट्र. शुभ सकाळ मित्रांगण.
आहे चंद्र.
आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. संदीप चव्हाण, पलूस, महाराष्ट्र, सांगली.
शुभ सकाळ मित्रांनो. झाला का चहा पाणी? कसं काय नाही आहे, ठीक आहे, I hope ठीक आहे. बघू शकता मेगा किचन, पक्ष्यांचा आवाज, आकाशगंगा पाहू शकता.
Good morning.
इथं आहे किरण.
Mega kitchen, पिठाची गिरण,
मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
आनंदवन महाराष्ट्र.
Bye bye,
आपल्या व्हिडिओवर नवीन असलेले video like करा, Share करा, सबस्क्राईब करा.
good morning.
संदीप चव्हाण, सांगली, महाराष्ट्र. शुभ सकाळ, चहा time.
Mega kitchen
Bye bye.
manager.
Mega kitchen.
इकडे आहे मी मंत्री हॉल मित्रांनो. सकाळचं योग, सकाळचं असं वातावरण, आकाशामध्ये असा चंद्र.